नमस्कार, मी किरण गीते. NDTV मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सविस्तररित्या जाणून घेणारच आहोत, पण तत्पूर्वी एक नजर मुख्य headlines वर. पुणे पोर्शे अपघात प्रकरणी दोन्ही डॉक्टरांचं निलंबन. डॉक्टर अजय तावरे आणि डॉक्टर हळनोर यांचं निलंबन. ससून रुग्णालयातील दोन्ही डॉक्टरांवर कारवाई. महाबळेश्वरमध्ये विशाल अग्रवालचं अनधिकृत हॉटेल. MPG hotel विरोधात अनेक तक्रारी दाखल. शासकीय भाडेपट्टीच्या जागेवर हॉटेल उभारलं. हॉटेल उभारताना विशाल अग्रवालकडून नियम धाब्यावर. विशाल अग्रवाल आणि सुरेंद्र अग्रवालची चौकशी सुरू. पुणे पोलीस मुख्यालयात डॉक्टरांना पैसे कुणी दिले या संदर्भात चौकशी. आरोपीच्या रक्ताचा नमुना बदलण्यात डॉक्टर अजय तावरे हाच मास्टरमाइंड. विशाल अग्रवालने डॉक्टर अजय तावरेंशी संपर्क साधला, त्याच्यात आर्थिक व्यवहारही झाला. पोलीस अधिकाऱ्यांची माहिती. पुणे पोर्शे अपघात प्रकरणी त्या रात्री अल्पवयीन आरोपीसोबत आमदाराचा मुलगा. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंचा आरोप, चौकशीची मागणी. विधान परिषदेची निवडणूक जाहीर होताच महाविकास आघाडीत नाराजी नाट्य. काँग्रेसने परस्पर उमेदवार जाहीर केल्यानं महाविकास आघाडीची बैठक रद्द. बिहारमध्ये शेखापुरा जिल्ह्यातील उत्क्रमित मध्य विद्यालयात विद्यार्थ्यांना उष्णतेचा त्रास. उष्णतेमुळे 16 विद्यार्थी बेशुद्ध. विद्यार्थ्यांवर रुग्णालयात उपचार सुरू. राज्यात पहिली ते दहावीसाठी मराठी आणि इंग्रजी दोन विषय अनिवार्य. शालेय शिक्षण विभागाकडून मसुद्यात सुधारणा. राज्यातील धरणात 23% जलसाठा. येलदरी धरणात 28%, कोयना धरणात 15.47%, जायकवाडी धरणात 5% पाणीसाठा शिल्लक.